विद्यामंदिर मुगळीच्या विद्यार्थ्यांची हृदय शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमातून संतोष पाटील यांची अडीच लाख खर्चाची हृदय शस्त्रक्रिया यशस्वी. गडहिंग्लजच्या बारदेस्कर हॉस्पिटलमध्ये शासन योजनेतून पार पडली शस्त्रक्रिया.
चंदगड तालुक्यातील विद्यामंदिर मुगळी शाळेतील इयत्ता तिसरीचा विद्यार्थी संतोष धोंडीबा पाटील याची हृदय शस्त्रक्रिया राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत पूर्णपणे मोफत पार पडली. गडहिंग्लज येथील बारदेस्कर हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेल्या या शस्त्रक्रियेचा अंदाजे खर्च तब्बल दोन लाख पन्नास हजार रुपये असून संपूर्ण खर्च शासनाकडून करण्यात आला. शालेय आरोग्य तपासणी दरम्यान संतोषच्या हृदयविकाराचं निदान डॉक्टर योगेश पवार आणि डॉक्टर स्नेहल पाटील यांनी केलं. पुढील तपासणीत बारदेस्कर हॉस्पिटल गडहिंग्लज इथं चाचणीत व्हेंट्रिक्युलर सेप्टल डिफेक्ट असल्याचं स्पष्ट झालं. घरची आर्थिक परिस्थिती हालाखीची असल्यानं पालक शस्त्रक्रियेस तयार नव्हते. मात्र डॉक्टर पोवार, डॉक्टर पाटील आणि डॉक्टर अनुप बारदेस्कर यांनी शासन योजनेअंतर्गत ही शस्त्रक्रिया पूर्णतः मोफत होईल असा विश्वास दिला. यानंतर अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बारदेस्कर हॉस्पिटलमध्ये संतोष पाटील याची हृदय शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. शस्त्रक्रियेनंतर मुलाचं आरोग्य सुधारल्यानं कुटुंबियांना मोठा दिलासा मिळाला. ऑपरेशननंतर मुलाला भेट देताना पालकांचे डोळे पाणावले आणि त्यांनी सर्व डॉक्टर आणि आरोग्य सेवकांचे मनपूर्वक आभार मानले. या कार्यात ग्रामीण रुग्णालय चंदगडचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मकानदार, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोमजाळ, परिचारिका सावंतकर, डॉक्टर स्नेहल पाटील, फार्मासिस्ट रुचिता बांदेकर आणि सहाय्यक अनिल नांदवडेकर यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत शासनाकडून शालेय विद्यार्थ्यांची नियमित आरोग्य तपासणी केली जाते आणि आढळणाऱ्या आजारांवर संपूर्ण मोफत उपचाराची सुविधा उपलब्ध आहे. त्यामुळे पालकांनी आपल्या मुलांची आरोग्य तपासणी नियमित करून घ्यावी असं आवाहन बारदेस्कर हॉस्पिटलच्या डॉक्टर अनुप बारदेस्कर यांनी केलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.